नमस्कार. थंडीच्या सीझनसाठी अत्यंत आवश्यक, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे व ती टिकवण्यासाठी मदत करणारे असे मेथी लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. करायलाही अगदी सोपे आहेत. नवशिक्या मैत्रिणीही सहज करू शकतील. इथे पाक बनवण्याचीही गरज नाही, इतके सोपे आहेत. तर त्यासाठी 50 ग्रॅम मेथी तव्यावर गरम करायची, ती भाजायची नाही, फक्त गरम करायची व मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आणि ती पावडर भिजेल एवढं तूप घालून ती मुरत ठेवायची. लाडू बनवण्यापूर्वी कमीत कमी 2 दिवस तरी ती मुरली पाहिजे. जेवढी जास्त वेळ तुपात भिजवून ठेवणार तेवढा मेथीचा कडवटपणा कमी होतो. तर ही मेथी पावडर बाजूला ठेवून देते. आता पाव किलो हिरवे मूग साफ करून ते ओल्या कॉटन कपड्याने पुसून घ्यायचे, म्हणजे धूळ किंवा पावडर लागलेली असते मुगाला, ती साफ होते. त्यानंतर कमी गॅसवर ते खमंग भाजून घेऊ. आता कलर बदललाय, आपण काढून घेऊ. 200 ग्रॅम सुकं खोबरं किसून तेही खमंग भाजून घेऊ. खमंग भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, खोबऱ्याचा वास येत नाही. 150 ग्रॅम बदाम थोडं तूप टाकून साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. छान भाजले गेले. अर्धा कप काजूगर तेही तुपावर छान भाजून घेऊ. आता कढईमध्ये तूप टाकून 100 ग्रॅम डिंक थोडा थोडा करून भाजून घ्यायचा. कमी गॅसवरच भाजून घ्यायचा, जेणेकरून डिंक आतमध्ये कच्चा राहणार नाही. जर डिंक कच्चा राहिला तर लाडू खाताना डिंक दातात अडकतो, त्यामुळे थोडा थोडा करूनच भाजून घ्यायचा. 100 ग्रॅम सूर्यफूल बी ती सुद्धा तुपावर भाजून घ्यायची.
तर रंग बदललाय, आपण काढून घेऊ. 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया भाजूया. आता हे ड्रायफ्रूट ना आपल्या आवडीनुसार आणि घरात उपलब्ध असतील ते आपण घेतले तरी चालतात. आता रंग बदललाय, काढून घेऊ. 1 कप मखाना, तो सुद्धा तुपावर भाजून घ्यायचा. छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा. खसखस पाववाटी घ्यायची, त्यामध्येच थोडे पांढरे तीळ टाकायचे आणि तेही भाजून घ्यायचे. 2 चमचे जवस घ्यायचे, तेही छान भाजायचे. चटचट आवाज आला की उतरवायचे. 2 चमचे तूप घ्यायचे कढईमध्ये, त्यामध्ये 100 ग्रॅम खारीक पावडर घालून थोडा वेळ परतवून घ्यायची. ड्रायफ्रूट म्हणा किंवा इतर जिन्नस भाजताना किंवा तळताना गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे ते खमंग भाजले किंवा तळले जातात आणि त्याचा खमंगपणा पदार्थात उतरतो. आपण हिरवे मूग भाजून ठेवले होते, ते गार झाल्यावर मिक्सरमधून जाडसर पीठ करून घेतले व तेही पीठ थोड्या तुपावर भाजून घ्यायचे. आता पीठ भाजलंय आपलं, त्यामध्ये अर्धा किलो गूळ घालायचा व त्यामध्येच खारीक पावडर सुद्धा घालून मिक्स करून घ्यायची. फूड प्रोसेसर किंवा मिक्सरमध्ये घालून एकजीव करून घेतली तरी चालेल. आता सर्व ड्रायफ्रूट, मखाना वगैरे मिक्सरमधून पावडर करून घ्यायचे. हे माझ्याकडून जरा जास्तच बारीक झालंय, एवढं बारीक करू नका, थोडं जाडसरच ठेवा. आता फुलवलेला डिंक पेल्याने असं क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्याची रवाळ पावडर तयार होईल. व काही अख्खा डिंक राहिला तरी चालेल, तो लाडू खाताना छान लागतो.
आता 2 चमचे वेलची जायफळ व सुंठ पावडर घालूया व मिक्स करून घेऊ. मी 2 दिवस आधीच मेथी पावडर तुपामध्ये भिजत ठेवली होती, ती सुद्धा यामध्ये घालून एकजीव करून घ्यायची. आता लाडू वळूया. हे बघा, एकदम सहज वळले जातात. त्यासाठी मला 200 ग्रॅम तूप लागलं. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही सहज बनवू शकेल. रोज एक लाडू खाल्ला तरी आपली इम्युनिटी टिकून राहील. मेथी व ड्रायफ्रूट हे सर्व उष्ण गुणाचे असल्यामुळे थंडीमध्ये हे लाडू जरूर बनवले जातात. नक्की बनवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही प्रेस करा. Thank you.